मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता विजय, क्षमा आणि त्याचबरोबर मुलींनी सगळी गायनाची तयारी केलेली असते. त्यावेळी पिहू विचारते, अजून काही राहिलंय का? मग आता राहिलेत ना तुझे वैदेही आंटी आणि मल्हार डॅडा, असं म्हणून विजय हसतो. मोनिका आता तेथेच उभी असते. शुभंकर देखील तेथेच असतो. तो खूप रागात मोनिकाकडे आता पाहू लागतो. तेवढ्यातच मल्हार तेथे येतो आणि पिहूला जवळ बोलवून घेतो. तेव्हा पिहू घाबरतच विचारते, काय झालं डॅडा? मग आता वेळी मल्हार पिहूकडे एक ड्रेस देतो आणि म्हणतो, हा तुझ्या टीचरला घालायला सांग. तेव्हा पिहू आता ठीक आहे असं म्हणते आणि स्वरा देखील खूपच खुश होते. त्या दोघीही आता क्षमाकडे जातात. तर क्षमाही आता विचार करत असते, नक्की कोणती साडी नेसावी, हा लाईट कलर आहे, हा डार्क कलर आहे, नक्की कोणता मला उठून दिसेल, हाच प्रश्न तिच्या मनात असतो. त्याचवेळी आता त्या दोघीही तेथे जातात आणि तिला म्हणतात, पिहू म्हणते, क्षमा काकू, वैदेही आंटीसाठी हा ड्रेस डॅडाने फायनल केलाय, गाणं गाताना हाच ड्रेस तिने घालायचा अशी अट आहे. मग आता वैदेही तितक्यात तेथे येते आणि तुझ्या मल्हार डॅडाने कशासाठी घातली असं विचारू लागते. त्यावेळी क्षमा विचारते, भाऊजींनी कधी तुला कोणता ड्रेस गिफ्ट केला होता का किंवा ड्रेसबद्दलच्या काही आठवणी आहेत का? तेव्हा वैदेही म्हणते, नाही, मला तर काही आठवूनच राहिलं नाही. त्यावेळी क्षमा आता त्या बॉक्समधून ड्रेस बाहेर काढते तर तो ड्रेस खरंच खूप सुंदर असतो. मग आता स्वरा म्हणते, बघ ना आई, अगं तो ड्रेस किती छान आहे. त्यावेळी पिहू म्हणते, खरंच वैदेही आंटी तू खूप ब्युटिफुल दिसशील या ड्रेसमध्ये. त्यावेळी क्षमा म्हणते, खरंच ना, भाऊजींनी तुला कुठलं गिफ्ट दिलं असेल किंवा नसेल, कोणतं प्रॉमिस केलं असेल किंवा केलं नसेल, पण आता हा भाऊजींनी तुला ड्रेस दिलाय ना, त्या पाठीमागे नक्कीच काहीतरी स्पेशल आणि खास कारण असणार आहे. ते म्हणतायत त्यांच्या मनाने कौल दिला नाहीये वगैरे, पण तसं काही नाही, मनाने नक्कीच कौल दिलाय आणि ते मनातल्या मनात तुला वैदेहीच मानतायत. वैदेही म्हणते, तसं काही नाहीये, असं असतं तर त्याने माझी परीक्षाच घेतली नसती. त्यावेळी क्षमा म्हणते, बरं ठीक आहे, त्यांचं काही का असेना, पण तू खरी आहे ना, मग तू या परीक्षेमध्ये आता उतर. तुला एक सांगू का, भाऊजींनी तुझ्यासाठी खास हा ड्रेस आणलाय, ही माझ्यासाठी एक पॉझिटिव्ह साईन आहे. त्यावेळी पिहू म्हणते, आता सगळं काही सोडा आणि पटकन आवरा, कारण बाहेर सगळेजण आपली वाट पाहत आहेत. त्यावेळी क्षमा म्हणते, हो वैदेही, कारण कोणतंही असो, काही वेळानंतर तुमच्या दोघांमधील असणारे गैरसमज हे मिटणार आहेत, त्यामुळे तू विचार मग प्रेमाने त्यांना की हा ड्रेस तू माझ्यासाठी स्पेशल आणला होता का. त्यावेळी आता सर्वजणी तेथून जातात. वैदेही एकटीच तेथे असते. मग आता ती मनातल्या मनात विचार करते, ज्या अर्थी मल्हारने हा ड्रेस आणलाय ना त्या अर्थी नक्कीच काही ना काही कारण असेल. इकडे मल्हार हा बाहेर येतो, सर्व वाद्यांच्या पाया पडतो आणि त्याचबरोबर सरस्वती मातेचा देखील आशीर्वाद घेतो. त्यानंतर तानपुरा घेऊन तो तेथे बसतो.
सर्वजण त्याच्याकडे आता पाहत असतात. काही वेळातच तेथे आता क्षमा, स्वरा आणि पिहू या तिघीही वैदेहीला घेऊन तेथे येतात. आता मल्हारने घेतलेल्या या ड्रेसमध्ये वैदेही खूपच सुंदर अशी दिसत असते. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज असतं. मल्हार नकळतपणे तिच्याकडे पाहतो आणि पटकन आपली नजर दुसरीकडे करतो. त्यावेळी वैदेही मात्र एकदम शांत होऊन जाते. मोनिकाचा तर मात्र जळफळाट होऊ लागतो. ती आता हळूच वैदेही शेजारी येऊन तिला म्हणते की आता दहा पंधरा मिनिटामध्येच तुझा खोटा चेहरा आता त्याच्यासमोर येईल. मल्हार असा स्मार्ट गेम खेळेल ना, मला असं कधी वाटलं नव्हतं. मिस गट्टेवाडी, आता पंधरा मिनिटांमध्ये काय होतंय ना ते बघतच राहा. Wish you all the best असं म्हणून आता ती तेथून जाते. त्यानंतर वैदेहीसुद्धा समोर जाते तर मल्हार खूपच रागात अजून तिच्याकडे पाहू लागतो. त्यावेळी ती सरस्वती मातेचा आशीर्वाद घेत म्हणते, माते, माझ्या मल्हारच्या मनात नक्की काय आहे, आज कोणती तो परीक्षा घेणार आहे हे मला माहीत नाही, पण त्या परीक्षेमध्ये मला खोटं पाडू नको एवढंच मला म्हणायचं आहे असं म्हणून ती मल्हारसमोर येऊन बसते. मल्हार सारखी नजर दुसरीकडे करत असतो. त्या दोघांमधील दुरावा आणि मल्हारचा त्या मंजुळाविषयी, वैदेहीविषयी असणारा राग त्याच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत असतो. मग आता विजय म्हणतो, काय गायचं आहे मल्हार वैदेहीने आता? मग आता मल्हार म्हणतो, पहिल्या भेटीच्या वेळी वैदेही आणि मी जे गाणं एकत्र गायलं होतं ना ते वैदेहीने गायचं आहे. आता असं म्हटल्याबरोबरच दोघांनाही ती पहिली भेट आठवते की ज्यामध्ये वैदेही पाहिले ना मी तुला हे गाणं गात असते, तर मल्हारने त्या गाण्यामध्ये तिला साथ दिलेली असते. आता इकडे स्वराला जरा टेन्शनच येतं. ती म्हणते, मामा, पहिल्या भेटीच्या वेळी आईने कोणतं गाणं गायलं होतं हे तिला आठवत असेल ना रे? त्यावेळी निरंजन मामा म्हणतात, काय माहीत बाळा, आता हिला आठवतंय की नाही. सर्वजण जरा टेन्शनमध्येच असतात. पहिल्या भेटीची सर्व क्षण आठवल्यानंतर वैदेही लगेच गाणं गाऊ लागते. पाहिले ना मी तुला असं म्हटल्याबरोबरच मल्हार तिच्याकडे पाहतच राहतो. त्यावेळी तो सुद्धा आता गाणं गाऊ लागतो आणि तिला साथ देऊ लागतो. पहिल्या भेटीमध्ये त्या दोघांनी जे गाणं गायलेलं असतं आणि जे गाणं गाता गाता मल्हार एका भेटीतच तिच्या प्रेमात पडलेला असतो, हे सगळं काही आता त्याला आठवू लागतं. घरातील सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो, कारण मल्हार आणि वैदेही आता एकत्र गाणं गात असतात. त्याचवेळी आता तेथे मोनिका हा सर्व प्रकार पाहते आणि तिचा तर जळफळाट होऊ लागतो. त्यानंतर मल्हार खूप छान प्रकारे वैदेहीला साथ देत असतो आणि तेही खूप छान प्रकारे एकमेकांना साथ देत ते गाणं गातात. तेव्हा स्वराला, क्षमाला, विजयला, त्याचबरोबर शुभंकर, पिहू ह्या सर्वांनाच खूप आनंद होतो. सर्वांचे डोळे आता पाणवतात. मल्हार देखील खूप रडत असतो, कारण त्याला समजलेलं असतं की ही वैदेहीच आहे. पहिल्या भेटीमध्ये आम्ही दोघांनी हेच गाणं गायलं होतं. वैदेही अजूनही त्याच स्वप्नांमध्ये रंगून गेलेली असते. तर मल्हार ताडकन उठून उभा राहतो आणि तिच्याकडे पाहतच राहतो. त्यावेळी वैदेहीचं लक्ष मात्र त्याच्याकडे नसतं.
आता घरातील सर्वजण खूप रडत असतात. मोनिका कावरी बावरी होते. मग नंतर आता मल्हार हा तिच्याजवळ जाणार असतो तेव्हा वैदेही पटकन उठते आणि मल्हारकडे पाहतच राहते. तिला समजतं मल्हार काही बोलत नाही म्हटल्यावर अजूनही त्याचा माझ्यावर विश्वास नाही. आता याच विचाराने ती म्हणते, मल्हार बस झालं आता, मला अजून कोणतीही परीक्षा द्यायची नाहीये. म्हणून रडतच ती आता बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर मल्हार हा धावतच तिच्याकडे जातो. तिला समजतं मल्हार माझ्या पाठीमागे आहे. ती आता रडतच म्हणते, मल्हार अरे तू काहीच का बोलत नाही, नक्की तुझ्या मनात काय आहे हे तरी सांग. अरे मल्हार, मी आता थकलीये तुझ्या प्रश्नांची उत्तरं देऊन, मला आता कुणाला सुद्धा काहीही सांगायचं नाहीये, मी आता पूर्णपणे थकून गेली आहे असं आता वैदेही जेव्हा म्हणते तेव्हा मल्हार हा अजूनही तिच्याकडे पाहतच राहतो. तर आता मल्हार हा तिच्या खांद्यावर हात ठेवतो, तिचा ड्रेस जरा बाजूला करत तिच्या पाठीवर असणारा तीळ पाहतो आणि अचानक थबकतोच. त्याला आता खूप मोठा धक्का बसतो, कारण त्याला आता पूर्वीचे प्रसंग आठवू लागतात की जेव्हा मी आणि वैदेही बुडबुडे फोडत होतो तेव्हा मी वैदेहीला म्हणालो होतो की जेवढे तू बुडबुडे फोडशील तेवढे लवकर मला कॉन्ट्रॅक्ट मिळेल. वैदेही सर्व बुडबुडे फोडून टाकते. त्याच मल्हारच्या मोबाईलवर लगेच मेसेज येतो. तो मेसेज असतो त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याचा. तेव्हा तो म्हणतो, तू माझं फुलपाखरू आहेस, तुझ्यामुळे मला हे कॉन्ट्रॅक्ट मिळालं, तू खरंच खूप निरागस आहे, निर्मळ मनाची आहे, त्यामुळेच मला हे कॉन्ट्रॅक्ट मिळालं असेल असं म्हणून तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करतो आणि तिला आपल्या मिठीत घेतो. ती म्हणते, अरे कुणी पाहिल ना मल्हार. मल्हार म्हणतो, अजून तरी कुठे काय केले पाहायला. ती आता मल्हारपासून दूर जाण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या ड्रेसचं जे लटकन असतं ते मल्हारच्या बटनमध्ये अडकतं. तेव्हा मल्हार आता ते काढत असतो. त्यावेळी त्याने तो तीळ पाहिलेला असतो, तिच्या पाठीवर असतो. तेव्हा त्या तिळाचा त्याने किस घेतलेला असतो. हे सगळं काही आता मल्हारला आठवल्यानंतर तो लगेच म्हणतो, वैदेही तू माझी वैदेही आहेस असं म्हटल्याबरोबरच इकडे वैदेहीला खूप आनंद होतो. ती लगेच मल्हारकडे पाहतच राहते आणि मग मल्हार देखील तिच्यामध्ये अगदी हरवून जातो. तेव्हा तो आता पटकन तिला जवळ घेतो आणि घट्ट मिठी मारतो. तो म्हणतो, माझं फुलपाखरू माझ्याजवळ आलं असं म्हणून दोघेही एकमेकांना I love you म्हणतात आणि एकत्र येतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार वैदेहीसाठी खूप छान असा सरप्राईज प्लॅन करतो आणि तिला गाडीतून खाली उतरण्यासाठी हात देत म्हणतो, हे बघ, तू माझी साथ कधीही सोडायची नाही. पुढे आता मल्हार वैदेही असं हार्ट शेपमध्ये लिहिलेलं असतं आणि सगळीकडे अगदी छान असं डेकोरेशन केलेलं असतं. मल्हार आता वैदेहीला खूप छान प्रकारे प्रपोज करणार असतो. दोघेही एकसाथ चाललेले असताना मोनिका पटकन वैदेहीला मागे ओढते आणि तिचं तोंडच दाबते. त्यावेळी मल्हार आता रागातच मोनिका असं खूप ओरडतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.